8 लाख रुपयांचा प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखू वाहनासह जप्त, एक व्यक्ती विरुद्ध गुन्हा दाखल. स्थानिक गुन्हे शाखेची अवैध धंद्यांवर कारवाई. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की, पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात अवैध धंद्यांवर कठोर कारवाईसाठी मोहीम जिल्ह्यामध्ये राबवण्यात येते. त्या अनुषंगाने अवैध धंद्यांवर कारवाई करीत असताना दिनांक 31 ऑक्टोबर ते 1 सप्टेंबर दरम्यान मध्यरात्री स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की, एक इसम महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ, गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थाची अवैध विक्री व्यवसाय, साठवणूक तसेच वाहतूक करत आहे. सदर माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पोलीस ठाणे विवेकानंद चौक हद्दीत सापळा लावून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेला गुटखा आणि सुगंधित तंबाखूची अवैध विक्री व्यवसाय, साठवणूक आणि वाहतूक करणाऱ्यांवर प्रतिबंधित गुटख्यासह ताब्यात घेत गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्यात 1,00,335 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा आणि सुगंधित तंबाखूचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच गुन्ह्यामध्ये वापरलेली 7 लाख रुपयांची मारुती सुझुकी कंपनीची सियाज कार असा एकूण 8,00,335 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रतिबंधित गुटख्याची अवैधरित्या विक्री, वाहतूक, साठवणूक करताना मिळून आलेला इसम नामे राधेश्याम शत्रुघ्न जाजू, वय 47 वर्ष, राहणार मिलेनियम अपार्टमेंट, रामनगर, जुना औसा रोड, लातूर याच्या विरुद्ध पोलीस विवेकानंद चौक येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करतायत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील पथकातील पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख, पोलीस अंमलदार मनोज खोसे, चंद्रकांत डांगे, अर्जुन राजपूत, विनोद चलवाड, राजेश कंचे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.